Maratha आंदोलक manojjarange patil यांची आज बीडमध्ये घोंगडी बैठक पार पडली. या बैठकीनिमित्त manojjarange patil यांची सभा सुरू असताना अचानकपणे जवळपास 60 किलोमीटरवरून बऱ्याच बैलगाड्या आल्या आणि या बैलगाड्या थेट सभास्थळावर पोहोचल्या. यामुळं सर्वांना एक वेगळं नेमकं इथं काय आहे किंवा बैलगाड्या कुठून आल्या याचं उत्सुकता, याचं कौतूहल सगळ्यांना वाटत होतं. त्यानंतर manojjarange patil यांनी या बैलगाड्यांच्या बाबतीमध्ये माहिती दिली. नेमकं आपण पाहूया की manojjarange patil यांनी या बैलगाड्या कुठून आल्या, कोणाच्या आहेत आणि का आल्या याबद्दल manojjarange patil काय म्हणाले.
ही फडणवीस साहेब, ही वेदना आहे आमची. बघा, त्या बैलगाड्या घेऊन लोक 60 किलोमीटरहून आलेत. ही मराठ्यांची वेदना आहे. मराठ्यांना यासाठी आरक्षण पाहिजे. कष्टकरी वर्ग आहे माझा मराठ्यांचा. हे लोक येडे नाहीयेत, हे कुठं पागल झालेले लोक नाहीयेत. यांच्या भावना आहेत. माझ्या गरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे, या गरीब मराठ्यांच्या भावना आहेत. कधी काळी फडणवीस साहेब तुमची माणुसकी जिवंत करा, तुमच्यात माया उत्पन्न होऊ द्या. गरीब मराठ्यांचे लेकरं आरक्षणापायी अडचणीत आलेत. कधीतरी गोरगरिबांच्या कष्टाचा विचार करा. तुम्हाला का गरीब मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाहीये? तुमचा कोणता हट्ट आहे फडणवीस साहेब? गरीब मराठे मोठे न होऊ द्यायचा का? तुम्ही आमच्या मराठ्यांच्या लेकराच्या मुळावरती उभा राहिलात. तुम्ही जर वेळोवेळी असंच करीत राहिलात तर मराठा समाज तुम्हाला योग्य वेळ आल्यावर योग्य वेळी घरी बसवल्याशिवाय शांत बसणार नाहीये.